महापालिका निवडणुकीसाठी शेवटच्या क्षणी योग्य उमेदवार निवडीसाठी धावपळ होऊ नये यासाठी भारतीय जनता पार्टीच्या शहर कार्यालयातून सध्या इच्छुकांना फॉर्म देण्यास सुरुवात केली आहे. शनिवार आणि सोमवारच्या दिवशी तब्बल अडीचशे अर्ज इच्छुकांनी घेऊन गेल्याची माहिती भाजपा शहर अध्यक्षा रोहिणी तडवळकर यांनी दिली. दरम्यान या अर्जाच्या छाननीनंतर स्थानिक कोर कमिटीकडून तयार करण्यात आलेली यादी प्रदेश पातळीवर जाईल आणि उमेदवारांच्या तिकिटांवर प्रदेश श्रेष्ठींकडूनच शिक्कामोर्तब होईल असेही त्यांनी सांगितले. दिलेले अर्ज जमा करण्यासाठी तेरा डिसेंबर ही शेवटची तारीख आहे. या तारखेपर्यंत अर्ज स्वीकारण्यात येणार नाहीत. या अर्जांची नंतर छाननी होणार आहे. पक्षश्रेष्ठींनी ठरवून दिलेल्या नियमांप्रमाणे तसेच जुन्या नव्या पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेऊनच स्थानिक कोर कमिटी पहिली यादी तयार करणार आहे. भाजपच्या कोर कमिटीमध्ये पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सुभाष देशमुख आणि आमदार देवेंद्र कोठे यांच्यासह शहर अध्यक्ष, स्थानिक पक्षश्रेष्ठींचा समावेश आहे. सव्वीस प्रभागासाठी सध्या विनामूल्य अर्ज वाटप चालू आहे. या दोन दिवसात अजून अर्ज दिले जाणार असून तेरा तारखेला हे अर्ज भरून घेतले जाणार आहेत. सध्या आठ अर्ज कार्यालयात भरून आले आहेत. पक्षश्रेष्ठींनी ठरवून दिल्याप्रमाणे नियोजनबद्ध मनपा निवडणूक कार्यक्रम आम्ही राबवणार असल्याचा मानस शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर यांनी व्यक्त केला.